नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस हे संपलेलं आहे, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहे. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस संपण्या अगोदर राज्यामध्ये उन्हाळ्याचा जो तडाखा वाढलेला होता त्यामुळे राज्य शासनाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जारी करण्यात आलेलं होतं आणि त्या अंतर्गत राज्यातील जे विद्यार्थी होते शाळेचे त्यांना बावीस एप्रिलपासूनच सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या होत्या. तर मित्रांनो, आता ही जी अपडेट असणार आहे ही शालेय पोषण आहार संदर्भात असणार आहे, कारण शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस हे तीस एप्रिलला नियोजित संपणार होतं, परंतु राज्यामध्ये उन्हाच्या तडाख्यामुळे ज्या सुट्ट्या होत्या विद्यार्थ्यांना त्या बावीस तारखेपासून लागू झालेल्या होत्या आणि उर्वरित जे आठ दिवस होते बावीस ते तीस एप्रिलपर्यंत त्या आठ दिवसाचा जो शालेय पोषण आहार होता तो आपल्याला आता कोरडा शिधा वाटप करायचा आहे. तर त्या संदर्भात शासनाच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं होतं. कशा पद्धतीच्या काय सूचना दिलेल्या होत्या याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालेय पोषण आहार संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. कोरडा शिधा वाटप करण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे. महत्त्वाच्या सूचना त्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. कशा पद्धतीने आपल्याला तो आहार जो आहे तो वाटप करायचा आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलंच आहे, शालेय पोषण आहार संदर्भात ही अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत. शासनाच्या शिक्षण विभागाकडून हे परिपत्रक जारी झालेलं आहे आणि हे जे परिपत्रक होतं हे दिनांक एकोणवीस चार दोन हजार चोवीसलाच निर्गमित झालेलं होतं. तर बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून हे पत्र आलेलं होतं. प्रति शिक्षणाधिकारी, गृहमुंबई महानगरपालिका मुंबई, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत म्हणजे शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना कोरडा शिधा वाटप करण्याबाबत. तर संदर्भ दिलेल्या मागील पत्रांचे संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये राज्यामध्ये काही दिवसापासून तापमानामध्ये वाढ झाली असून सर्वत्र उष्णतेची लाट पसरली असल्यामुळे याबाबत प्रतिबंधात्मक उपाय म्हणून राज्यातील शाळांना शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात जे पत्र आलेलं होतं याचासुद्धा व्हिडिओ आपण बघितलेला होता. आपणापैकी जर कोणी तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर वर आय बटनवर लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपण ते पाहू शकता. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. त्यामुळे राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांना शाले शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात देण्यासंदर्भात शासनाचे संदर्भीय पत्र क्रमांक एक मधील मुद्दा क्रमांक एक नुसार राज्यातील राज्य मंडळाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत दिलेली आहे. संदर्भीय पत्र क्रमांक दोन नुसार संचालनालयाने शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक दोन पाच दोन हजार चोवीसपासून सुट्टी जाहीर केलेली आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आपल्या कार्यक्षेत्रातील पात्र विद्यार्थ्यांना शासनाने शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत दिलेल्या कालावधीमधील कार्यदिनाकरिता नियमानुसार देय असणारा तांदूळ व धान्यादी माल कोरडा शिधा स्वरूपात वाटप करण्याचे निर्देश आपल्या स्तरावरून क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात यावे. योजनेअंतर्गत योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. शरद गोसावी, शिक्षण सं संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर मित्रांनो, हे जे पत्र आलेलं होतं याला अनुषंगाने आपापल्या जिल्हा परिषदेने आप पत्र काढलेलं असेल आणि त्या अंतर्गत आपणाला आपल्या शाळांमधील जर विद्यार्थ्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये बावीस तारखेपासून जर सुट्टी जाहीर झालेली असेल तर आपणाला तो जो कोरडा शिधा आहे तो वाटप करायचा होता. तर मित्रांनो, आमच्या जिल्हा परिषद गडचिरोलीकडून सुद्धा स्वतंत्र एक पत्र काढण्यात आलेलं होतं आणि यामध्ये प्रति गड गट शिक्षणाधिकारी मुख्याध्यापक यांच्या नावाने ते पत्र होतं. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना कोरडा शिधा वाटप करण्याबाबत अशा आशयाचं हे पत्र होतं आणि या अंतर्गत आपणाला जो कोरडा शिधा होता तो वाटप करायचा होता. तर मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये बावीस तारखेपासून शासनाच्या पत्रानुसार सुट्ट्या जरी लागलेल्या असेल परंतु आमच्याकडे चाचणी असल्यामुळे पंचवीस तारखेपर्यंत शाळा चाललेली होती, त्यामुळे इथे थोडा बदल आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुतेक जिल्ह्यामध्ये बावीस तारखेपासून विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर झालेली होती. त्यामुळे आपणाला उर्वरित जे तीस एप्रिलपर्यंत जे दिवस होते, नियमानुसार जे काही दिवस भरणार होते शालेय पोषण आहार अंतर्गत, त्या दिवसाचा आपणाला कोरडा शिधा विद्यार्थ्यांना वाटप करायचा होता. तर मित्र मित्रांनो, या संदर्भात आपण कार्यवाही केलेली असेल किंवा करायची असेल तर या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला ती कार्यवाही करायची आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. शालेय पोषण आहार अंतर्गत ही अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हे जे पत्र आहे या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. जर आपल्याला हवी असेल तर तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.